नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एक असं गाव आहे ज्या गावामध्ये लग्नाला गेलेलं वराड हे दगड बनून राहिलेले आणि हा सगळा चमत्कार जो सांगितला जातोय तो तिथं असणाऱ्या एका मंदिरामधल्या देवीचा चमत्कार आहे. आणि ती देवी कोणती आहे तर रेणुका मातेचा चमत्कार हा आहे. बरं, हा चमत्कार नेमका काय आहे आणि हे लोक त्या चमत्काराला एवढं का मानतायत, ही प्रथा नेऊन पुढं का चालतायत? कारण त्या गावामध्ये कुठेही लग्न होत नाही, त्या गावा गावातल्या घरामध्ये कोणाच्याही पलंग नाही, त्या गावात कोणाचंही दोन मजली घर नाही. नेमकं काय आहे, कुठलं गाव आहे, हे संभाजीनगर जिल्ह्यामधील नेमकं कोणतं गाव आहे, हेच तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, तुम्ही जर Mudda hakkacha या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मित्रांनो, चौंडाळा हे गाव संभाजीनगरमध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये पैठण तालुक्यामध्ये चौंडाळा हे गाव आहे. या गावामध्ये लग्नाला गेलेलं वराड हे दगड होऊन बसलेले. नेमकं घडलं काय, तर त्या गावामधून अशी माहिती आहे की आता सध्या त्या गावामध्ये कोणाचेही लग्न होत नाही आणि त्या गावामध्ये लग्न तर होतच नाही, परंतु त्यांच्या घरामध्ये कोणाच्याही घरामध्ये पलंग नाही, तिथं कोणीही दोन मजली घर बांधू शकत नाही, अशी हिंमतच कोणी करू शकत नाही तिथं आपल्याला दोन मजली घर बांधायचं. का करू शकत नाही, तर त्या ठिकाणी रेणुका मातेचं हे लग्न जमलेलं होतं असं सांगितलं जातं. त्या ठिकाणची दंतकथा आहे की रेणुका मातेचं लग्न जमलेलं होतं आणि रेणुका मातेला ते पास नव्हतं आणि म्हणून रेणुका मातेनं आलेल्या वराडाला, मोठ्या प्रमाणामध्ये जे वराड आलं होतं त्या वराडाला कुठंतरी श्राप दिलेला आहे आणि त्या श्रापामधून हे पाणी पाणी करून सगळे हे लोक दगड होऊन बसलेले. मग हे दगड जे झालेत त्याच्यामुळं हा श्राप जो आहे तो पुढच्या पिढीला सुद्धा लागू आहे अशा प्रकारे त्यांचं म्हणणं आहे, त्यांची एक श्रद्धा आहे त्याच्यामध्ये. आणि या सगळ्या गोष्टीमधून त्यानंतर कुठेही त्या गावामध्ये कोणाचंही लग्न लावलेलं नाही. मग आता तुम्हाला प्रश्न पडलेला असेल का त्या गावामध्ये आता लग्न झालेलं नाही का? पाचशे वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे. पाचशे वर्षापूर्वी renuka mata होत्या आणि त्या रेणुका मातेचं आतापर्यंत कनेक्शन आहे का? तर हो, आतापर्यंत त्या गावामध्ये कोणाचंही लग्न झालेलं नाही. त्या गावाच्या शेजारी तीन किलोमीटरवर हनुमान मंदिर आहे, त्या हनुमान मंदिरामध्ये लग्न होतात. परंतु आता विचार करण्याची याच्यामध्ये एक गोष्ट आहे, की जर असं काही असेल किंवा या सगळ्या गोष्टी जर महाराष्ट्रामध्ये हे गाव आहे तर तिथं अंधश्रद्धा निर्मूलन कायद्यावाले गेले नसतील का, तर ते सुद्धा तिथं जाऊन आले. त्यांनी सगळं काही तिथल्या गावातल्या प्रत्येक व्यक्तीला जाऊन विचारपूस केलेली आहे, नेमकं तुम्ही असं का करताय, ही सगळी अंधश्रद्धा आहे. काही पत्रकार गेलेले तिथं, सगळे काही लोक गेलेले आहेत आणि त्यांनी सुद्धा सांगितलेले तुम्ही काय करा, एक लग्न लावून बघा, तुम्ही पलंगावर झोपून बघा, काय होतं एकदा आपण बघूच. परंतु त्या गावकऱ्यांचं म्हणणं असं आहे की मांजरीच्या गळ्यात घंटी बांधायची, पण बांधायची कोणी, अशा प्रकारचं त्यांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे आम्ही करू शकत नाही, आमच्यामध्ये तेवढी हिंमत नाही. आणि रेणुका मातेचा एक प्रकारे श्राप आहे या गावाला, त्याच्यामुळे रेणुका मातेचा सगळ्या आदेशाचं उल्लंघन किंवा रेणुका मातेच्या श्रापाचं उल्लंघन आम्ही करू शकत नाही असं गावकऱ्याचं म्हणणं. आणि अंधश्रद्धा निर्मूलन टीम असेल किंवा कोणीही असेल तर या गावकऱ्यांच्या पुढं ज्या गावातल्या लोकांना वाटते की आम्हाला करायचंच नाही लग्न, आम्हाला अं दगडात रूपांतर व्हायचं नाहीये, तर त्यांची मग इच्छा, त्याच्यामुळे अंधश्रद्धा निर्मूलनवाले सुद्धा त्यांच्यावर गावावर दबाव टाकू शकत नाही. आणि जे काही रेणुका मातेचा हा श्राप बोलला जातोय ते नेमका श्राप दिलेला आहे का नेमक्या ह्या गोष्टी दंतकथा आहेत? कारण काही लोक याच्यामध्ये असं बोलतायत की सगळे अंधश्रद्धा आहे, हे कुठेही खरं नाहीये. अंधश्रद्धा सुद्धा असू शकते, कदाचित कोणी असे उठून दिलेलं असेल की सांगून दिलेलं असेल कोणाला तरी आपल्या मुलांना, पुढच्या पिढीला की असं असं आहे, हे दगड जे दगड वेगळ्याच कारणामुळे तिथं असतील, बरेच दगड आहेत त्या ठिकाणी आणि ते दगड असे ठेवले तर रचनात्मक जसे काही माणसं उभारतात अशा ठिकाणी ते दगड ठेवलेले आहेत. मग ते दगड त्या शिळा तिथं आहेत आणि हे असं असू शकतं की कोणीतरी सांगून दिलेलं असावं आणि ती प्रथा ही तशीच पुढे चालत गेलेली असावी. परंतु त्या गावात अशा प्रकार सुद्धा विचारण्यात आलं की तुम्ही करून बघा, त्यावेळेस नाही बोलण्यात आलं, गावातून सांगण्यात आलं की आम्ही असं करू शकत नाही आणि आमच्या वडिलांनी किंवा आमच्या आजोबांनी हे सगळं आम्हाला सांगितलेले, आम्ही असं कधीच करू शकत नाही आणि करणारही नाही. म्हणजे त्यांच्या वडिलांनी यांच्या वडिलांना सांगितलं, यांच्या वडिलांनी त्यांच्या वडिलांना सांगितलं आणि त्यांचे वडील त्यांच्या पोराला सांगतायत. अशा प्रकारचे हे सगळं रूढी परंपराने आलेले. मात्र त्या परंपरेचं उल्लंघन कोणीही केलेलं नाही. कदाचित परंपरेचं उल्लंघन जर केलं तर कदाचित यावर प्रश्नावर उत्तर निघू शकेल की नेमकं खरं काय होते. त्याच्यामुळे कुठंतरी अंधश्रद्धा महाराष्ट्रात पसरू नये किंवा अंधश्रद्धेसारखं होऊ नये म्हणून अंधश्रद्धा निर्मूलन समिती सुद्धा काम करत असते आणि या सगळ्या गोष्टी अंधश्रद्धा सुद्धा असू शकतात.
कारण अशा प्रकारचे कुठेही घडू शकत नाही की लग्नाला वराड गेले तिथं दगड दगड झालेले आणि पाचशे वर्षापूर्वीची घटना आहे. आणि renuka mata जे माता किंवा जे देव आपले मानले जात आहेत ते चांगल्यासाठी मानले जात आहेत, माणसाचं कुठंतरी कल्याण व्हावं म्हणून देवांचं काम आहे. त्यामुळे देवाचा श्राप हा माणसाला कधीही चुकीच्या पद्धतीने तरी लागत नसतो असं सुद्धा बोललं गेलेलं आहे, काही लोकांकडून सांगण्यात आलेले आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते आता या सगळ्या गोष्टीबद्दल, या गावाबद्दल आणि या चमत्काराबद्दल? कारण ही श्रद्धा तर नाहीयेच, ही अंधश्रद्धाच असू शकते असं लोकांचं म्हणणं आहे. तुमचं मत काय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.